नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये खोटी किंवा बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधारे टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली आणि या प्रकरणामध्ये कार्यकारी अभियंत्यासह तांत्रिक शाखेचे शाखा अभियंता आणि कार्यालयीन अधीक्षक यांच्यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी कारवाई केली. या विषयावर आपण दोन दिवसापूर्वी बोललेलो आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी दिलेल्या पत्रानुसार ही टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली असं बांधकाम विभागाचं म्हणणं आहे. आणि या प्रक्रियेमध्ये सादर करण्यात आलेली प्रशासकीय मान्यता ही संबंधित विभागाने म्हणजे राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक मंत्रालयाने निर्गमितच केलेली नाही. ही खोटी प्रशासकीय मान्यता असून तिच्या आधारे टेंडर प्रक्रिया राबवण्यात येऊ नये आणि संबंधितांवर कारवाई करावी असं पर्यटन मंत्रालयानंच पत्र पाठवलेलं आहे. या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे वरिष्ठ स्तरावरून आदेश आहेत. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बांधकाम विभाग क्रमांक तीनच्या कार्यकारी अभियंता कडून त्यांच्या पदाचा पदभार काढून घेतलेला आहे. याशिवाय तांत्रिक शाखेच्या शाखा अभियंता आणि कार्यालयीन अधीक्षक यांना निलंबित केलेलं आहे. प्रकरण उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागानं या संदर्भात सर्वांकडून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यानुसार ही कारवाई केली होती. तीन तारखेला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कारवाईला मान्यता दिली आणि सात फेब्रुवारीस या संदर्भात आदेश निघाले. त्यानंतर दोन तीन दिवसानंतर नाशिक जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने अगदी रविवारच्या दिवशी घाई गर्दीमध्ये आणखी एक निलंबनाचे आदेश काढले. त्यामध्ये टेंडर क्लार्कचा समावेश आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी टेंडर क्लार्कला निलंबनाचे आदेश बजावतानाच त्रिसदस्यीय समिती नेमल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. म्हणजे जिल्हा परिषदेनं या प्रकरणामध्ये वरिष्ठांनी फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले असताना त्याची अंमलबजावणी न करता स्वतःच्या पातळीवरती चौकशी करून सुरुवातीला कार्यकारी अभियंता आणि त्यांचे दोन वरिष्ठ सहकारी यांच्यावर कारवाई केल्यानंतर आता या कारवाईचं शेपूट लांबवण्यास सुरुवात केली आहे. ही चौकशीचा फार्स नेमका कशासाठी आहे याविषयी खरं तर आपण चर्चा करणार आहोत. सरकारच्या कोणत्याही विभागाने बांधकामासंदर्भामध्ये प्रशासकीय मान्यता दिली असेल तर त्या प्रशासकीय मान्यतेचे आदेश हे कार्यकारी अभियंत्यांकडे येत असतात.
हे आदेश साधारणपणे जिल्हा नियोजन समितीकडून येत असतात. या प्रकरणामध्ये या प्रशासकीय मान्यतेचे आदेश हे जिल्हा नियोजन समितीकडून न येता एका ठेकेदाराने खासदाराच्या पत्रासोबत ते बांधकाम विभाग क्रमांक तीनच्या कार्यकारी अभियंत्यांकडे आणून दिलेले आहेत. ठेकेदाराकडून प्रशासकीय मान्यतेचे आदेश घेऊन त्याच्या दोन प्रती कार्यकारी अभियंत्यांनी एक नियोजन शाखेला आणि एक तांत्रिक शाखेला नेहमीप्रमाणे दिले असतील, कारण तसं देणं अभिप्रेत आहे. तांत्रिक शाखेने त्या प्रशासकीय मान्यतेच्या आधारे त्यांच्याच विभागाच्या उपविभागाकडून संबंधित कामासाठी अंदाजपत्रक मागवलं जातं. त्या अंदाजपत्रकाच्या आधारे तांत्रिक शाखा त्या प्रशासकीय मान्यतेला तांत्रिक मान्यता देते आणि या संदर्भातील फाईल पुन्हा कार्यकारी अभियंत्यांकडे त्यांच्या संमतीसाठी ठेवली जाते. कार्यकारी अभियंत्यांच्या मान्यतेनंतर ती फाईल निविदा शाखेकडे जात असते. निविदा शाखा त्या संदर्भामध्ये एक फाईल तयार करतात. कामाचं नाव, कामा कोणत्या विभागाचं आहे, त्या संदर्भात कामाची रक्कम किती आहे, प्रशासकीय मान्यतेची रक्कम किती आहे, बयाना रक्कम किती आहे, या संदर्भातील तक्ता तयार करून ते नियोजन शाखेकडे आदर केलं जातं. नियोजन शाखा त्या संदर्भामध्ये या कामासाठी निधीची तरतूद केली आहे किंवा नाही याची तपासणी करत असतात आणि ती तपासणी केल्यानंतर त्यावर आपला अभिप्राय लिहून ती सहाय्यक लेखा अधिकारी यांच्याकडे जाते. सहाय्यक लेखाधिकारी त्या संदर्भात तपासणी करून ती फाईल कार्यकारी अभियंता यांच्याकडे जाते आणि कार्यकारी अभियंता यांच्या सहीनंतर ती फाईल लेखा व वित्त विभागासाठी वित्तीय मान्यतेसाठी देत अस जात असते. या खोट्या प्रशासकीय मान्यतेच्या बाबतीतही असाच प्रवास झाल्याचं दिसून येत आहे. या प्रवासामध्ये लोकांनी अभिप्राय लिहिले आहेत, परंतु सर्वांनी एक गोष्ट कटाक्षाने टाळली आहे, ती म्हणजे त्या प्रशासकीय मान्यतेच्या सत्यतेबाबत पडताळणी न करणे. खरं तर ही पडताळणी करण्याची जबाबदारी ही तीन लोकांची प्रामुख्याने आहे. त्यामध्ये कार्यकारी अभियंता, तांत्रिक शाखेचे शाखा अभियंता आणि नियोजन विभाग या तिघांनी त्या जबाबदारीचं पालन केलेलं नाही. यामुळेच ही फाईल टेंडर प्रक्रियेपर्यंत पोहोचली आणि त्याचं टेंडरही प्रसिद्ध झालं. त्यामुळेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता, तांत्रिक शाखेचे शाखा अभियंता आणि कार्यालयीन अधीक्षक यांच्यावर कारवाई केली आहे. ही कारवाई झाल्यानंतर पुन्हा दोन चार दिवसानंतर टेंडर क्लार्कला निलंबित करण्यात आला.
आता आपण या फाईलचा प्रवास बघितला तर त्यामध्ये आपल्या लक्षात येईल की टेंडर क्लार्कचं काम फक्त वरिष्ठांनी दिलेल्या कागदपत्रांच्या आधारे त्याचा एक मसुदा तयार करायचा आणि तो मसुदा अवलोकनार्थ नियोजन आणि वित्त विभागाकडे सोपवायचा. त्यामुळे टेंडर क्लार्कने त्या प्रशासकीय मान्यतेची सत्यता पडताळण्याची जबाबदारी घ्यायचं कुठलंही कारण नाही. असं असतानाही जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने रतीच्या दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची स्वाक्षरी घेऊन ती बातमी सर्व वर्तमानपत्रांमध्ये त्या निविदा क्लार्कला आदेश यायच्या आत हातात कशी पडेल याची काळजी घेतली आहे. आणखी यामध्ये एक विशेष गोष्ट अशी आहे की बांधकाम विभाग हा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अखत्यारीत येत असतो. शासन निर्णयानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अधिकारांचं विभाजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बांधकाम विभागाचा कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विश्वासात घेणं किंवा त्यांच्या निदर्शनास आणून देणं ही सामान्य प्रशासनाची जबाबदारी होती. मात्र सामान्य प्रशासनाने केवळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांची स्वाक्षरी घेऊन एका टेंडर क्लार्कचं निलंबन केलं आहे. टेंडर क्लार्कचं निलंबन करण्या पाठीमागील पार्श्वभूमीचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील एका मंत्र्यानं जिल्हा परिषदेला फोन करून त्या टेंडर क्लार्कचं निलंबन करावं अशा सूचना दिल्याचं समजतं. जिल्हा परिषद ही पंचायत राज व्यवस्थेतील एक त्रिस्तरीय रचनेतील सर्वात मोठी संस्था असून या ठिकाणी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी किंवा राजकीय हस्तक्षेप जास्त प्रमाणात राहील हे गृहीत धरून सरकारनं या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी सनदी अधिकारी राहतील याची काळजी घेतलेली आहे. त्या कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडणार नाही हा त्या पाठीमागचा हेतू आहे. मात्र या प्रकरणात केवळ मंत्र्यांनी सांगितलं म्हणून एका टेंडर क्लार्कचं निलंबन करण्याची गोष्ट घडणं ही खरं तर सरकारला अभिप्रेत असलेल्या उद्देशाला हरताळ फासणारी आहे. यानंतर जिल्हा परिषदेनं आता एक त्रिस्तरीय समितीची स्थापना केली आहे आणि या प्रकरणाची ती चौकशी करणार आहे. खरं तर यामध्ये कुठेही काही आर्थिक गैरव्यवहार घडलेला नाही, काही नाही. याच्यात साधी गोष्ट आहे ती म्हणजे एक खोटी प्रशासकीय मान्यता बांधकाम विभाग तीनच्या कार्यकारी अभियंता यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्या प्रशासकीय मान्यतेची पडताळणी न करता त्या कार्यकारी अभियंता त्याची टेंडर प्रक्रिया राबवण्याची सर्व सूचना देतात आणि त्यांचा विभाग ती टेंडर प्रक्रिया राबवतो.
मग ही खोटी प्रशासकीय मान्यता तयार कोणी केली आणि तिचा कोणती प्रशासकीय मान्यता कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयापर्यंत येण्याचा जो रीतसर प्रशस्त मार्ग आहे त्याऐवजी ही दुसऱ्या मार्गाने कशी आली, या संदर्भातील जबाबदार घटक कोण आहे, त्यांच्या कामाचं स्वरूप काय आहे तेही स्पष्ट आहे. त्यामुळे या संदर्भात त्रिस्तरीय चौकशी समितीचा फार्स करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. मात्र जिल्हा परिषद प्रशासन या प्रकरणातील प्रशासनातले जे दोष आहेत त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत आहे आणि या विभागामधील कर्मचाऱ्यांवर निलंबनाचे धाक दाखवण्यास धन्यता मानत आहे. अशा प्रकारच्या कारवाया केल्यानं या खोट्या प्रशासकीय मान्यता आणून त्याची कामं करणं, निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे, या प्रकारांना कसा आळा बसवता येईल यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी काम करण्याची गरज आहे. परंतु तसं न करता या विभागातील कर्मचाऱ्यांवर निलंबनाच्या कारवायांचा धाक दाखवण्यात धन्यता मानली जात आहे आणि सामान्य प्रशासन विभागही कोणती शहनिशा करता असे प्रस्ताव पाठवत आहे. मंत्र्यांच्या फोनवरून जर अशा कारवाया होणार असतील तर मग प्रशासन कशाला हवं हाही प्रश्न पडतोच. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.